सर्वांना नमस्कार. तन्वी अर्जुन लव्ह स्टोरीचे 49 भाग यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व भाग ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तन्वी थकली होती. आता 12:30 वाजले होते आणि अर्जुन पुन्हा तृप्त होऊन बेडवरून उठला. बाथरूममधून वॉश घेऊन आला आणि तिला हसून म्हणाला, मिसेस तन्वी अर्जुन, आजची माझी शिकार झाली करून, आता दिवसभर टेन्शन नाही. आणि ती गालात गोड हसत म्हणाली, हो का, शिकार आहे का मी? मग बघू ना नाईटला कशी करता तुम्ही शिकार ते मिस्टर अर्जुन. आणि अर्जुन हसत हसत ऑफिसचे कपडे अंगावर चढवत म्हणाला, रात्रीचं रात्री बघू, तेव्हा माझा वेगळा प्लॅन असेल शिकार करण्याचा, पण ती केल्याशिवाय मी काही स्वस्थ बसणार नाही. असं म्हणून त्यानं तिला डोळा मारला आणि ती तशीच ब्लँकेट अंगावर घेऊन त्याच्याकडे गालात गोड हसत पाहत होती. आता त्यानं त्याचं आवरलं, पण ती अजूनही बेडवरून उठलीच नव्हती. तन्वी टाय बांधून दे ना. आणि तिने त्याला दोन्ही हात उंचावून इकडे ये असा आळसात इशारा केला. आता तिचं पूर्ण अंग ठणकत होतं, पण वेदना होण्याऐवजी तिला खूप छान आणि गोड गोड वाटत होतं. पूर्ण शरीरभर एक सळसळणारी चैतन्याची लहर धावत होती तिच्या. त्यामुळे तिला सारखं कुठे ना कुठे काहीतरी होतच होतं. पण तिला आता बेडवरून उठू वाटत नव्हतं. रात्रीपासून ही तिसरी वेळ त्यांची. रात्री, पहाटे आणि आता दुपारी, 3 वेळा त्यांचं मिलन झालं होतं. दोघेही तरुण, हॉट आणि सुंदर होते. एकमेकांचा मोह त्यांना सारखा सारखा होणं साहजिकच आहे ना. आणि शिवाय एकमेकांवर जीवापाड प्रेम, मग ते प्रेम व्यक्त तर होणारच ना. आणि तिच्याजवळ अर्जुन बेडवर झोपला. तिनं त्याचा टाय धरून अजून त्याला जवळ ओढून घेतलं. आता त्याचं तोंड तिच्या तोंडाजवळ आलं आणि तिने त्याचा ओठ दातात पकडून म्हणाली, आता मी करणार शिकार, चावू का तुला? आणि अर्जुन तिला नो नो प्लीज असं नजरेनंच विनंती करत होता. त्याला ऑफिसला जायचं होतं ना. आणि तिनं त्याचा ओठ सोडला आणि म्हणाली, नको ना जाऊ आज प्लीज. त्याचीही इच्छा नव्हती तिला सोडून जाण्याची, म्हणून तर सकाळपासून टाळाटाळ करत होता. पण अतुलचा पुन्हा फोन आला होता, त्याला जावं लागणारच होतं. त्याने तिच्या कपाळावर किस केला, तिच्या केसांवरून प्रेमाने हात फिरवला आणि म्हणाला, संध्याकाळी लवकर घरी येईन. ती का उठत नव्हती हे कळलं त्याला. त्याच्या प्रेमाचा आवेग इतका जास्त होता की नाजूक फुलासारखी तन्वी त्यानं पार कुस्करून टाकली होती. त्यात त्याचाही दोष नव्हताच. लग्न होऊनही इतके दिवस ते एकमेकांपासून दूर होते, मग तो असा करणारच ना. तो इतका धष्टपुष्ट आणि ती फार नाजूक.
पण त्या प्रणय सागरात बुडून दोघेही बेभान होऊन जायचे. तेव्हा किती आणि काय काय केलं हे त्यांना कळत नव्हतं, पण ते वादळ शांत झालं की मग कळायचं की त्या वादळात काय काय उद्ध्वस्त झालं आहे. मग तो तिला म्हणाला, तू आराम कर, अजिबात उठायचं नाही आणि किचनमध्ये तर अजिबात जाऊ नकोस माझा लंच बनवण्यासाठी. का? तिनं विचारलं. अगं माझं पोट भरलेलं आहे, आता मला भूक नाही, मी रात्री डिनरच करेन आणि तुझ्यासाठी मी सांगतो बनवायला. आणि अर्जुन गाडीत बसला. एक हॉर्न तिच्यासाठी दिला आणि ती बेडमध्येच गालात गोड हसली. पुन्हा ब्लँकेट अंगावर घेऊन झोपली आणि त्यानं हसतच गाडी स्टार्ट केली. आता तो ऑफिसमध्ये पोहोचला आणि खूप खूप हसतच त्यानं ऑफिसमध्ये एंट्री केली. दुपारचा 1:30 वाजला होता. सगळे त्याला उभा राहून ग्रीटिंग करत होते, गुड आफ्टरनून सर. पण कधीही न चुकणारे अर्जुन सर सर्वांना हसून म्हणत होते, गुड मॉर्निंग. आणि सगळे त्याला पाहून तोंडाचा आ वासून बघत होते. आज काय खरंच सूर्य पश्चिमेला उगवला आहे की काय? सर्वांना एकसाथ हा एकच प्रश्न पडला होता. आणि त्याचा स्टाफ बोलत होता. एकजण म्हणाली, आज सर चक्क इतक्या उशिरा ऑफिसमध्ये, मला तर वाटलं फॉरेनला गेले असतील म्हणून काही दिवस येणारच नाहीत, पण हे तर इथेच आहेत. आणि मग इथं असून सुद्धा सर 9 वाजता आले नाहीत, असं कसं झालं बरं? हो ना, आणि चेहरा बघितला का त्यांचा, किती खुललाय, काय चमकतोय ना. आणि आधीचे हँडसम अर्जुन सर आणखीनच हँडसम दिसत आहेत, दुसरी एकजण असं म्हणाली. आणि एक माणूस म्हणाला, असं तर नसेल ना की अर्जुन सर दिवसाच पेग मारून आले असतील आणि नशेमध्ये गुड मॉर्निंग म्हणत असतील. आता तर गुड आफ्टरनून झाली आहे ना. काहीही काय बोलता हो तुम्ही, अर्जुनवर एकतर्फी प्रेम करणारी मुलगी म्हणाली. सर कधीतरी असे ऑफिसला पिऊन आलेले तुम्ही पाहिले आहेत का? उगाचच आपलं काहीही बोलता. आणि मग दुसरी एक बाई म्हणाली, नाही नाही तसं काही नसेल, पण नक्कीच एखादी गुड न्यूज असणार. बहुतेक सर आणि मॅडमची एकत्र गुड न्यूज असू शकते. आणि ती मुलगी तोंड पाडून तिथून निघून गेली आणि सगळे तिला हसायला लागले. सगळ्यांना वाटत होतं की अर्जुन पिऊन आला की काय, म्हणून असं गुड आफ्टरनून असताना गुड मॉर्निंग म्हणत आहेत. त्याला इतकंही भान नव्हतं, म्हणजे नक्कीच तो पिऊन आला होता. पण अर्जुन सर तर कालपासून 3 वेळा त्यांच्या बायकोच्या डोळ्यातील नशा पिऊन आले होते, म्हणून आता ते अजूनही त्याच नशेत होते. आणि ती नशा अशी चटकन उतरणारी नव्हतीच, उलट वाढतच चालली होती. आणि अर्जुन त्याच्या केबिनमध्ये आला. आल्या आल्या 2 हॉट स्ट्रॉंग कॉफी त्यानं मागितल्या. आणि अतुल मुद्दाम त्याची खेचत म्हणाला, सर आज तर तुम्ही येणार नव्हता ना ऑफिसला? आणि अर्जुन त्याला म्हणाला, गाढवा, म्हणजे मी यायचं होतं की नव्हतं ते नक्की आधी क्लिअर कर.
तुझा पुन्हा फोन आला नसता तर मी आलोच नसतो. आणि अर्जुनला तो येताना तन्वीने त्याला जाऊ नको ना असं गोड आवाजात सांगितलं होतं ते आठवलं. आणि अर्जुन म्हणाला, डफर कुठला. खरं तर त्याची आताही इच्छा नव्हती ऑफिसला यायची. आता कॉफी आली, ती पीत पीत अतुल हसत हसत चावटपणा करत म्हणाला, अर्जुन सर मग किती वेळा? आणि हे ऐकून अर्जुन दचकला आणि अर्जुनला ठसका लागला आणि अर्जुनच्या तोंडातून कॉफीचा फवारा अतुलच्या अंगावर उडला. अरे बापरे, सॉरी सॉरी असं अर्जुन त्याला म्हणाला. तू जा बरं पटकन आणि शर्ट धुवून ये असं म्हणून अर्जुननं त्याला पाठवलं. आणि गालात हसत म्हणाला, काय आगाऊ आहे हा, याला काही लाजबीज वाटतच नाही. सरळ सरळ असा प्रश्न विचारतात का? पण खरंच या बाबतीत अतुलचा गाढा अभ्यास आहे हे मानलं पाहिजे. गाढव कॉलेजमध्ये असताना पण सारखा सारखा अशाच गॉसिपमध्ये इंटरेस्टेड असायचा. मुलीचा चेहरा बघितला की सांगायचा की हिचं कोणाशी तरी सूत जुळलं आहे म्हणून. अर्जुनवर एखादी लाईन मारत असेल तर मित्राचं कर्तव्य म्हणून आधीच सावध करायचा त्याला. अर्जुनसुद्धा अगदीच नामानिराळा होता यापासून असं काही नव्हतं. शेवटी ते एक वय असतं. पण अतुल इतका टाईम तो या विषयात वेस्ट करत नव्हता. अर्जुन सर म्हणजे स्ट्रेट फॉरवर्ड, स्कॉलर बॉय, अत्यंत हुशार. पण अतुल मात्र कॉलेजमधील कबूतर. याची चिठ्ठी त्याला दे, हिचं गिफ्ट त्याला दे, हिचा नकार त्याला कळवा आणि नकार ऐकून त्याच्या हृदयाचे झालेले 100 तुकडे यानेच जोडा. आणि वरून म्हणायचा, तिला काय सोनं लागलं आहे का, मी तुला दुसरी गर्लफ्रेंड शोधून देतो. हा तर सगळ्यांचा लवगुरूच होता. कोण किती जणांसोबत एंगेज आहे, कोण फ्री आहे याचं रजिस्टरच होतं तोंडपाठ. अर्जुन इंडियात आला तेव्हा त्याचं मास्टर डिग्री अमेरिकेत झाली होती, पण MBAला त्याला इथेच भारतात करायचं होतं. आणि अतुलशी त्याची मैत्री झाली. आणि आता अर्जुनलाही आठवलं काल रात्रीपासून 3 वेळा, आणि तो पुन्हा गालात हसायला लागला, कारण फिजिकली लॉस भरून काढायचा होता ना अर्जुन सरांचा. आता त्याने लॅपटॉप उघडला आणि त्यामध्ये त्याला बाथरूममधली लाजरी तन्वी दिसली आणि तो गालावर हात ठेवून हसत तिलाच पाहत होता. इतक्यात अतुल आला आणि त्याने पाहिलं तर अर्जुन सर त्या बंद लॅपटॉपकडे हसून पाहत होते. आणि आगाऊ अतुलने त्याला कळू न देता त्याचा फोटो काढून घेतला आणि तन्वीला सेंड केला सुद्धा. त्याच्यातलं कबूतर पुन्हा जागं झालं होतं. आणि अतुल मनातच म्हणाला, उगाच बोलवलं यांना ऑफिसला, यांच्यानं आज काहीच काम होणार नाही. आणि अतुलने चुटकी वाजवत त्याला भानावर आणलं आणि हसून म्हणाला, काय सर मग किती वेळा? आणि अर्जुन हसत म्हणाला, अतुल शटअप यार, आता मार खाशील हां.
मग अतुल म्हणाला, चोराच्या मनात चांदणं. अर्जुनला काहीच कळलं नव्हतं. व्हॉट? काय म्हणालास? त्यानं पुन्हा विचारलं. मग अतुल म्हणाला, अहो मी म्हणत होतो की किती वेळा तुम्हाला मी कॉल केला आणि किती वेळा तुम्ही कट केला. असं होय, म्हणत अर्जुनने श्वास सोडला. मग तुम्हाला काय वाटलं अर्जुन सर? आ आ आ. आणि अर्जुन लाजून गोरामोरा होत म्हणाला, मला काही नाही, नथिंग. आणि त्याच्यासमोर एक इन्व्हिटेशन कार्ड ठेवून अतुल म्हणाला, हे मिस्टर सबनीस यांच्याकडून आलेलं आहे. आणि अर्जुन म्हणाला, काय आहे ते? त्यांच्या मुलाच्या लग्नाची रिसेप्शन पार्टी आहे, उद्याच आहे. आणि अर्जुन म्हणाला, मी नाही जाऊ शकत, तू एक काम कर, माझ्या वतीने तूच जा, एक गिफ्ट घे छानसं आणि त्यांना शुभेच्छा दे आणि बिल कंपनीच्या अकाउंटला टाक. अर्जुन जायला नकार देत होता, कारण आता रात्री त्याला तन्वीला सोडून कुठंच जायचं नव्हतं. एकतर आहे ही रात्र त्यांना पुरणार नव्हती, मग ती का अशी वेस्ट करायची? पण अतुल म्हणाला, सर बरं नाही ना दिसत ते? आता तुम्ही सिंगल आहात का? पार्टीत जायला का लाजता आहात? दोघंही जा, त्यांना बरं वाटेल तेवढंच. आणि ते आपले खूप जुने क्लायंट आहेत, कळलं? सो that's final, उद्या तुम्ही जाणार आहात रात्री 10 वाजता. आणि अर्जुन विचारात पडला. पण अतुल काही चुकीचं बोलत नव्हता. त्याचे सल्ले नेहमीच चांगले असतात आणि अर्जुन ते नेहमीच ऐकायचा. ओके डन, असं म्हणून त्यानं लॅपटॉपवर कॉन्फरन्स मीटिंग सुरू केली. आणि आता तन्वी झोपेतून उठली. अजूनही तिची कंबर दुखत होती, थरथरत होती. आणि तिने मोबाईल पाहिला. 5:30 वाजले होते आणि व्हॉट्सअप ओपन करून तिनं पाहिलं, अतुलने अर्जुनचा तो फोटो पाठवला होता आणि त्याखाली लिहिलं होतं, गुम है किसी के प्यार में. आणि तन्वीने फार हसत हसत फोटोतील अर्जुनचा किस घेतला. खूप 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 क्यूट दिसत होता तो. किती चमक होती त्याच्या चेहऱ्यावर आणि काय ते गोड नयनरम्य हास्य. आणि तिने तो फोटो लगेच स्क्रीनवर ठेवला आणि अतुलला मेसेज केला, प्लीज मला याची मोठी वॉल फ्रेम आणून दे. येस मॅम म्हणून त्याने तिला रिटर्न मेसेज केला. आणि तन्वी पुन्हा गालात हसत त्या फोटोला किस करत म्हणाली, माय स्वीट हबी.